संत सज्जन मायबाप, भजन वेगळ्या दिशेला जाण्याचा थोडासा विप्रयास होत आहे. ती वेळ तुमच्याकडूनही येऊ नको, माझ्याकडूनही येऊ नको आणि या गावासाठी चांगली नाही ती वेळ. एखाद्याला एखाद्या गोष्टीचा द्वेष, मी बोलल्यामुळे तुम्हाला कोणाला जर द्वेष वाटत असेल, तुमच्या मनामध्ये जी शंका आहे त्या शंकेचं खूप काही आचारसंहिता उल्लंघन केले. सोयाबीन पेरल्यावर त्या सोयाबीनवर सोयाबीनच निघते, त्या सोयाबीनवर भोपळा उगवत नाही. भजन फार सुंदर होणार आहे. तुमच्या गावला कलंक लागेल किंवा बाजूच्या भजनाला कलंक लागेल किंवा बाजूच्या भजनी मंडळाकडून माझ्या भजनी मंडळाला कलंक लागेल अशी या भजनामध्ये तरी वागणूक होणार नाही. विषय सुंदर आहे, जसं माझ्या बुद्धीला झेपल तसं मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. माझ्या एखाद्या बोलण्यामध्ये जर समोरच्या भजनी मंडळाचं मन दुखवलं असेल तर शिवचरण पाटील, मी सुरुवातीला सांगून गेलो, मी तुमचं लेकरू आहे. जेवढं तुमचं आयुष्य भजनाचं आहे तेवढं माझं जन्मलं तेव्हापासूनचं आयुष्य आहे असं मी म्हटलंय. तुमचा मोठेपणा मी जर माफी मागितल्यावर तुमचा मोठेपणा वाढत असेल तर मी इथंच माफी मागतो, बरोबर आहे. आणि मी ह्या गोष्टी बोलल्यामुळे तुमचा लहानपणा जर काही झाला असेल, पण लहानपणाची गोष्ट नाही, त्याही गोष्टीकडे मी पुढे येणार आहे. मिटला ना प्रश्न शिवचरण पाटील?
कोणाच्या भावना दुखवल्या असतील तर त्या भावनेबद्दल माफी असावी. राहिला विषय, देवानं जीवाकडे यावं का हा जीव देवाकडे जावा, हे सांगत असताना एका ठिकाणी महाराज प्रमाण सांगतात, भेट दिली यदुरायासी, परबोध केला बहु फार त्यासी, उत्पत्ती न्याय नाही, तैसी श्रीदत्ता मज भेट द्यावी, तैसी श्रीदत्ता मज भेट द्यावी. जसं मन मोकळ्यापणानं उदार अंतःकरणानं माफी मागला, शब्दाकडे लक्ष असू द्या. बदल दरेगावाडीच्या भजन्याचं मन दुखवलंय, याच्या बदल सुद्धा तुम्हाला माफी मागल्याशिवाय आरती करून गावाच्या बाहेर जाऊ देना, जाऊ देना, जाऊ देना. मी जेवढ्या उदार अंतःकरणानं माफी मागला तेवढ्याच उदार अंतःकरणानं माफी मागावं लागेल. मी अगोदर सांगून गेलो, एखाद्या संताईला, एखाद्या संप्रदायाला, एखाद्या अतिशय कुणालाच कुणाच्या भावना दुखवल्या जाणार नाहीत. आता तुमच्या मनाला जर असं वाटत असेल तर मी त्याच्याबद्दल क्षमस्व आहे ना, पण जे तुम्ही चूक केली त्या चुकीबद्दल सुद्धा तुम्हाला माफी मागावं लागेल. कोण कोणाचे खडे बुजिले, कोण वाघ होय, कोण शेळी होय, भंडे साहेब तेवढी तेरी मेरी ह्या भजनात जमणार.
रावणाचा उद्धार झाला नाही का? हे मी म्हणल्याच्या नंतर तुम्ही मला म्हणता की हे तुम्ही सांगायची गरज नाही, हे आम्हाला माहित आहे. कशावर म्हणता? तुम्ही स्वतःला शहाणा समजिता काय? तुम्ही आम्हाला कमी समजिता काय? संप्रदाय तुमचा आहे म्हणून आम्हाला सांगू नको म्हणता काय म्हणालो?
सांगू नका म्हणा, सांगू नका म्हणाले.
हा हा, तुम्ही बोलूच नका की आता. सोनाराच्या हातानंच कान टोचले की गोड वाटते, बाकीच्या कान टोचले फार पायापासून डोसक्यापर्यंत केस उभा राहतात. पंचक्रोशीतून आलेले सर्व नामांकित भजनी मंडळाचे प्रमुख आहेत. समोरच्या भजन्याचं मलाही बघायचं आहे किती मन मोकळा आहे ते. अनुभव दांडगा दिसायलाय, वय बी जास्त दिसालय. आता किती सांभाळून घेतात, किती मन मोकळ्यापणाने बोलतात, किती उदार अंतःकरणाचा भजन आहे. आज मेंढक्यामध्ये करूनच जाऊ द्या घरी. रावणाचा उद्धार झाला हे सांगायची गरज, ठीक आहे, हे तुमचं होय, मी सांगणार. काय म्हणालो? नाते जपा, माणसं जोडा, माणसं जपा, माणसं जोडायचा प्रयत्न करा. माणसं जुटले की देश जुटतो. त्याच्या पुढे आपण ऐकलं, रावणाला मारायसाठीच रामाचा अवतार आलाय म्हणून आणि इंद्रजिताला मारण्यासाठीच लक्ष्मणाचा अवतार आहे म्हणून. खूप काही आपल्याला बोलायचं आहे. शिवचरण पाटील, जसं तुम्हाला कडक केले की नाही, तसं मी काय तेवढं कडक करणार. <laughs> हे बरोबर आहे.
बोलू नका आपण, डिस्टर्ब होते, वेगळं वळण लागतं.
नाही ना, वेगळं वळण लागायचं काहीच नाही याच्यात पाटील. वेगळं जर वळण लागत असेल तर आता सांगा माझी चूक व्हायली म्हणून मी आता आरती करतो. त्याच्यात काही मोठेपण नाही, काही लहानपण नाही. हा, त्याच्यात काही तेवढं काही मोठेपण नाही. एखाद्याला टाकून देऊन बोला एवढी आपली इज्जत, आपली लायकी नाही, आपली कुवत नाही.
आम्हाला मुद्दे पटालेत, आम्हाला पटाले.
तुम्हालाच पटावं मग.
चालू द्या, चालू द्या.
त्याच्या पुढे देवा जीवाची अवस्था, देवाची अवस्था, भक्तीची अवस्था, भक्ताचे, देवाची आणि जीवाची. सर्वसामान्य जीव, संताचा जीव, ऋषीचा जीव, ऋषीचा जीव हे जीव नाही काय बरं? नाही नाही, ऋषीचा जीव हा जीव नाही का? संताचा जीव हा जीव नव्हे का? सर्वसामान्य जीव हा जीव नव्हे का? माईच्या पोटातूनच कोणी संत होऊन आलं नाही म्हणालो. आम्ही लहान आहात म्हणून तुम्ही टाकून देऊन बोलता काय? लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण, अशी अवस्था तुमची होऊ नये. एखादा माणूस चुकत असेल तर त्याला वाटेवर आणण्याचं काम तुमचं होय. इथं चूक नाही, काही नाही, एखाद्याला चुकीचं आहे म्हणून मी उगं वाटेवर आणलो म्हणून मोठेपणा जर कोणी करत असेल तर हे तुमचं अजिबात चूक होय. देव जीवासाठी येतो, आलाय, इथून पुढे सुद्धा येईल. कलंकी अवतार यायचा शिल्लक राहिला आणखी. आता असं बोललं की ते काय म्हणतात, संप्रदायाला बोलाले, सीमा तोडून चले. होय की? हे सीमा तोडून नव्ह महाराज. जीवासी निजनाम देऊ मायेचे बंधन, नेऊ मोक्षपदासी, नेऊ मोक्षपदा. आमचं बैल तुमच्या वावरात येणं झालं हो, तुमचंच बैल आमच्या वावरात आले. तुम्हाला तुमचं मुसळ दिसणार झाले, पण आमचं खुसळ लय फिरण्या दिसणार. आपलं उगाच हाकून ठेवायचे तर असं बघायचं लोक. एखाद्या माणसाचा ते स्वभावच राहते तसा. देव कसा कसा आलाय? आम्ही आलो अवतार घेऊन.
आम्ही काय केले? अवतार घेऊ आल्या. कशासाठी आल्या म्हणून? जीवासी निज नाम देऊन तोडू मायेचे बंधन मोक्ष पदा नेऊ पै. त्याच्या पुढे जाऊन प्रमाण सांगू. मग येणे नाही जाणे नाही, अवतरलो जीवासाठी पाही, जीव बुडाला माया डोही, म्हणून अवतारी आलो, म्हणून अवतारी आलो. आम्हाला यायची गरज नाही हो, अवतार यायची काहीच गरज नव्हती इथं. एवढा खटाटोप या अज्ञान जीवासाठीच केलाय की. एवढं कोणासाठी होय? हा, तिथून तळमळ कोणाची होय ना? इथं भजन चालू आहे, इथं आपलं भजन चालू आहे. तळमळ कोणाची असेल? त्याची आहे. आता त्याची म्हणल्यावर वाटून होई आमच्यालाच म्हणाले मग. ठीक आहे. मी बोलविल्या बोले, मी हलविल्या पान हले, मी चालविल्या सृष्टी चाले, ऐसा तो जगाचा नाथ. आपलं भजन इथं चालू आहे, तळमळ तिथं आहे. एवढा खटाटोप या अज्ञान जीवासाठीच केलाय की. एवढं कोणासाठी होय? हा, तिथून तळमळ कोणाची होय ना? इथं भजन चालू आहे, इथं आपलं भजन चालू आहे. तळमळ कोणाची असेल? त्याची आहे. आता त्याची म्हणल्यावर वाटून होई आमच्यालाच म्हणाले मग. ठीक आहे. मी बोलविल्या बोले, मी हलविल्या पान हले, मी चालविल्या सृष्टी चाले, ऐसा तो जगाचा नाथ. आपलं भजन इथं चालू आहे, तळमळ तिथं आहे. या शरीर वाघ हे फार जुन्या गोष्टी होता, हे सोडून द्या. आता आपण या विषयाकडे जाणारच नाही. विषय पाटील एवढा खटाटोप देवानं या जीवासाठी केलाय. निज नाम, निज नाम पेरिले कानात, मूळ हृदयात उगवला. आपल्याला हे खरं खोटं जर कळत नसेल तर एके ठिकाणी महाराज सांगतात, असेल नकल समतुल्य करिता दोष लागे तत्वाचा. काय म्हणले? महादोष लागेल म्हणले. असली नकली याचा जर फरक कळत नसेल, एखाद्या शास्त्रातली गोष्ट तुमच्या समोर ओपन जर होत असेल, ती जर आम्हाला कलंक वाटत असेल, तर काय मातीत ज्ञान गेले काय माहिती.